गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? पहिला गट विजेता कोण? लढत चालू आहे. पलीकडं सुंदर अशा दोन गाड्या, अलीकडं रॉकी, पलीकडं हरणे अतिशय सुंदर आणि बारक्याचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 1 चा निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले सातारा वाडे पेडगाव हरण्या 622 या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या बारक्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्या बैलानं हिंद केसरीचा मान पटकवला, महान भारत केसरीचा मान पटकवला असा हेमंत सेठ पुरोले डॉर्ली कल्याण बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हिंद केसरी हरण्या पाहिला आणि त्यांच्याबरोबर नव चर्चित सागर सेठ कटरे घानंद आराधना बार खरसुंडी यांचा या ठिकाणी बब्या डोहान पाहिला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली. वयानं लहान आणि नावानं लहान असा हा शिरसवडीचा बारक्या.
वयानं लहान नाही, आता त्याचं लग्नाचं वय होऊन गेले. अय बैल तापवणार काय गरज आहे का बैलाला मारायची? वळवा दोन वळवा
हा गट विजेते बैलगाडी मालक आपण स्टेजकडे यायचं आहे. आपली या ठिकाणी पैठणी साडीची पावती घेऊन जायचं आहे. गट विजेते बैलगाडी मालक आपण इकडे स्टेजकडे यायचं आहे.
वळा दोन वळा. दोन मध्ये एकला कॅप्टन खाशापदाजी शिंदे सैदापूर, दोनला ओम नमः शिवाय सुब्राभेन्स, तीनला जानमान प्रसन्न पीके पैलवान रेडरे, चारला महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरू, पाचला कलामादेवी प्रसन्न सुवर्ण डेअरी फार्म, सहाला वीरा अमित शिवणकर खरसे आणि सातला भरत प्रसन्न वाघवाडी. हा या मैदानातला दोन सोडायचा आहे. सोडा दोन सोडा,
हा
वळा दोन वळा
गट क्रमांक 1 मधले विजेते बैलगाडी मालक तिकडे पावती घेऊन येत आहेत. त्या स्टेजवरचे आयोजक हा ते आले बघा पावती घेऊन.
वळा. कासेगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 2 वळा. 11 ते 20 गाड्या झोपायला घ्या. 11 ते 20 गाड्या झोपायला घ्या.
11 ते 20 वाले गाड्या झुपून तयार राहायचा आहे. गाडी क्रमांक या मैदानातील 2 सुटतोय.
करणार का गाड्या उभ्या? बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा. सुटला जयंत केसरी मैदानातला गाडी क्रमांक 2 सुटला. एक सुपर डुपर फास्ट माणसात गेला. इकडे आता चौघात लढत चालू आहे. कोण होणार दुसऱ्या गटाचा गट विजेता?
लढत चालू आहे, शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर कुणी
लढत झाली. पाड्याला होता राजाने चेंडू आड्याला होता पक्षाने विठ्ठल. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक 2 ला.
तरण्यानं बाजी मारली का का म्हातारा अनुभवी आला, अनुभव कामी आला. लढत झाली दोघांमध्ये काठा किर. शेवटला कुणी बाजी मारली? अलीकडं नव चर्चित दहादा सरकार पक्षा पळाला आणि पलीकडं हिंद केसरीचा मानकरी घरणिकीकरांचा राजा. दोघात लढत शेवटच्या क्षणापर्यंत.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक 2 ला.